हाय, हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस म्हटला की काहीतरी वेगळं व्हायला पाहिजे. मग काहीतरी वेगळं म्हणजे बाहेर फिरण्याचं प्लॅनिंग असू देत किंवा मग घरात काय जेवणाला बनवायचं ह्याचं प्लॅनिंग असू देत. असो, आज मी दिवसभराचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. सो काय वेगळं केलं हे तुम्हाला पुढे कळेलच. आणि सुट्टीचा दिवस असला की रियांश खूप उशिरा उठतो, मीही त्याला उठवत नाही. नाहीतर आपल्या लहानपणी कसं सगळेजणं अगदी 6-7 वाजेपर्यंत उठून जायचे, पण आता कसं रात्रीचं उशिरा झोपणं होतं, त्यामुळे सकाळचीही झोप हवीच असते. सकाळी लवकर उठणे किंवा उशिरा उठणे यापेक्षा महत्त्वाचं आहे आपला दिवस कसा गेला आणि आपण दिवसभरात काय काय केलं. नाश्ता करत होते आणि अचानक आठवण आली की प्लास्टिकचे कंटेनर वापरू नकोस किंवा आता ते काढून टाक असं मला कमेंटमध्ये म्हटलं जातं. खूप कमी कमेंट्स असतात, पण मला तुम्ही सांगा तुमचं किचन प्लास्टिक फ्री आहे का? म्हणजे प्लास्टिकचं एकही कंटेनर तुमच्या किचनमध्ये नाही आहे का? मला तरी ते पॉसिबलच वाटत नाही, कारण असे काही कंटेनर असतात ना जे प्लास्टिकचे आपण वापरतोच आणि प्लास्टिकशिवाय खरं तर बऱ्याचशा गोष्टी पॉसिबल होत नाही. काचेचे कंटेनर आपण घेतो, पण बऱ्यापैकी प्लास्टिकचे कंटेनर सगळ्यांच्या किचनमध्ये असतातच. छोटे जे कंटेनर आहे त्यासाठी आपण काचेचे वापरू शकतो, पण मोठे जे डबे आहेत ते स्टीलचे किंवा ॲल्युमिनियमचे नसतील तर मग ते प्लास्टिकचेच असतात. आणि मी सुद्धा प्रयत्न करणार आहे की जेवढं काचेचं मला घेता येईल पुढे आता कंटेनर तेवढे मी घेईल, पण तरीसुद्धा मला ते 100% प्लास्टिक फ्री होईल माझं किचन असं वाटत नाही. यावर तुमचं काय मत आहे आणि तुमचं घर किंवा तुमचं किचन प्लास्टिक फ्री आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आता सुट्टीचा दिवस म्हटला की थोडासा फॅमिलीसोबतही वेळ घालवणं महत्त्वाचं असतो. संडेच्या दिवशीच हे सगळं पॉसिबल होतं. आणि सुट्टीचा दिवस म्हणजे काय तर नात्यांना वेळ देण्याची संधी. आपण या दिवसात गप्पा, खेळ, जेवण सगळ्या गोष्टी करू शकतो आणि ह्यानी ना मुलांच्या मनावर सुद्धा सकारात्मक परिणाम होतात. म्हणजे आपण काही डिस्कस करत असू तर त्यांचं ते मत देतात आणि मुलं थोडीशी मोठी झाली की त्यांच्याबरोबर आपण डिस्कशन करू शकतो, प्लॅनिंग करू शकतो. यामुळे ना थोडंसं आपली बॉन्डिंगही चांगली होते आणि त्यांनासुद्धा मजा येते काही नवीन गोष्टी सांगायला, त्यांचे एक्सपिरियन्स सांगायला किंवा काही नवीन गोष्ट शिकायला. आणि मुलंही जेव्हा आपल्याला असं एकत्र वेळ घालवताना बघतात तेव्हा त्यांनाही मजा येते आणि त्यांच्यामध्येही हा एकोपा किंवा एकत्र वेळ घालवायची जी भावना आहे ती तयार होते, एकत्र निर्णय घेण्याची सवय लागते आणि तसंही घरात खूप सकारात्मक वातावरण तयार होतं.
जेव्हा घरात हसणं, मजा आणि प्रेमाचं वातावरण असतं तेव्हा ते फक्त त्या दिवशीच नाही तर संपूर्ण दिवसाचं किंवा आठवड्याभराचं छान एक परिणाम करतं त्यांनी. तर आता म्हटलं नाश्ता तर झालेला आहे, आंघोळी व्हायच्या होत्या आणि त्याआधी म्हटलं हा जो बेडशीट आहे, या बेडरूममधली बेडशीट ती चेंज करते. त्याआधी बेडबॅग आणि पेंटिंग हे तर माझं इतकं आता ना फिक्स काम झालं आहे ना, म्हणजे बेडशीट चेंज करायची असली की बेडबॅग आणि पेंटिंगची थोडीशी डस्टिंग झालीच पाहिजे. पण हे कसं सगळं एकदमच होऊन जातं आणि हा सगळा जो एरिया आहे तो एकदम क्लीन वाटतो. आता पटकन आंघोळ करून घेतली आणि लगेचच आता स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकात मस्त असं छोले पुरी किंवा चपाती आणि मस्त पहिला आंब्याचा रस बनणार आहे.
तर स्वयंपाकाची तयारी करायची आहे. कुकर लावला आणि राईसही लावला, पण म्हटलं त्याआधी मी किचनसाठी एक मस्त अशी वस्तू ऑर्डर केलेली आहे, ती तुमच्याशी शेअर करते. तर हे पार्सल मला काल रात्रीच डिलिव्हर झालं आणि मी ते ओपनही करून बघितलं. तर मी किचनसाठी मस्त अशा प्रोफेशनल किचन नाईफ सेट मागवल्या आहेत. तर खूप दिवसापासून मला हे मागवायचं होतं, पण म्हणजे एवढ्या मोठ्या नाईफ्स मी कधी हँडल केले नाही, त्यामुळेही विचार करत होते. आणि म्हटलं फायनली जरा किचन छान दिसावं आणि आपल्यालाही वाटतं ना की आपल्या आजूबाजूच्या ज्या वस्तू आहेत त्या थोड्याशा अट्रॅक्टिव्ह किंवा छान दिसणाऱ्या असतील तर आपलंही जरा मन लागतं. तर बऱ्याचशा ऑप्शन तुम्हाला मिळतील ऑनलाईन प्रिंटेड नाईफच्या अशा 3 सेट. पण मला मोस्टली सगळ्यात जास्त जे आवडलं ते म्हणजे याचा कलर, याची प्रिंट खूपच अट्रॅक्टिव्ह आहे आणि अट्रॅक्टिव्हचं सोडा पण क्वालिटीसुद्धा खूप मस्त आहे. तर अशा प्रकारच्या नाईफ तुम्हाला मिळतील. यामध्ये प्राईस व्हेरिएशनसुद्धा आहे, म्हणजे 300 रुपयाला मिळतील, त्यानंतर 500 रुपयाला मिळतील आणि 400 समथिंग काहीतरी आहे. तर मी 400 समथिंग काहीतरी घेतलेत. मी बऱ्याचशा गोष्टी मागवलेल्या आहेत त्यामुळे मला आठवत नाही. मी मिळालं तर इथे बाजूला फोटो लावते आणि प्रोडक्ट तर मी टॅग करणारच आहे, तुम्हाला हवं असेल तर. खरंच क्वालिटीही चांगली आहे, जे याचे हँडल आहे किंवा याची जी पकड आहे तीसुद्धा मजबूत आहे, स्टेनलेस स्टील आहे. आणि ह्याची मला थोडीशी भीती वाटत होती, पण हे मी आता म्हणजे कधीतरीच यूज करेल जेव्हा खूप मोठी काहीतरी व्हेजिटेबल किंवा असं काही कट करायचं असेल. मोस्टली या दोन नाईफ रेग्युलर यूज होतील. सो माझ्याकडून तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्हाला हव्या असतील आणि तुम्ही विचार करत होता एवढे दिवस माझ्यासारखा, तर तुम्ही हे घेऊ शकता. मी प्रोडक्ट टॅग करते आणि हवं तर लिंकही देते. तर मला तर खूप आवडले आहे, खूप दिवसापासूनची जी इच्छा होती.
ती फायनली पूर्ण झाली. आणि चला आता हे मी वापरायला सुद्धा काढते. आत्ताच मी कटिंग करणार आहे, त्याआधी म्हटलं की तुमच्याशी शेअर करते आणि वापरायलाही काढते. आता ऑनलाईन वस्तू आपण बऱ्याचशा घेत असतो, ऑनलाईन शॉपिंग आपली जास्त होते ऑफलाईनपेक्षा. तर मला आलेला एक्सपिरियन्स आज तुमच्याशी एक छोटासा आहे तो शेअर करते. तर काय होतं, आपण ना ऑनलाईन बऱ्याचशा वस्तू मागवतो आणि आता जशा मी बऱ्याचशा वस्तू मागवलेल्या आहेत त्या येतील तशा तशा तुमच्याशी शेअर करेल. पण काय होतं, काल मला एक कॉल आलेला आणि कॉलवर ते बोलले की तुमचं जे प्रोडक्ट आहे ते डिलिव्हर झालं नाही आणि ते रिशेड्यूल करायचं आहे. जर तुम्हाला रिशेड्यूल करायचं आहे तर तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP आम्हाला सांगा. पण मला जर असा डाऊट आला, कारण OTP वगैरे असा मी याआधी काहीच शेअर केला नव्हता, सो मी तो कॉल कट केला आणि माझ्या ऑनलाईन जिथून मी हे वस्तू घेतली तिथे चेक केलं, तिथे असा काहीच मेसेज नव्हता किंवा माझ्या व्हॉट्सअपलाही असा काहीही मेसेज आला नव्हता. सो बरं झालं मी OTP वगैरे काहीही शेअर केला नाही. त्यानंतर आणखी एक जसं मैत्रिणींबरोबर शेअर केला तर त्यांनीसुद्धा मला एक त्यांचा एक्सपिरियन्स सांगितला की असाच कॉल सेम की तुम्ही घरी नव्हतात, तुमची जी प्रोडक्ट डिलिव्हरी आहे ती होऊ शकणार नाही. आणि आपल्याला असं वाटतं ना की दिवसभरातून बरोबर आपण 1-2 वेळा जेव्हा घरी नसतो तेव्हाच कदाचित तो डिलिव्हरी बॉय आला असेल. सो आपल्याला वाटतं की खरं असू शकतो आणि आपण लगेचच नंबर देतो. तर ते प्रेस 1 प्रेस 2 असा कॉल होता. आणि असं यातलं काहीही करू नका. जास्तीत जास्त काय होणार आहे, आपली जी वस्तू आहे ती रिटर्न जाईल आणि आपले पैसे रिटर्न होतील. पण असं काहीही करू नका. हा माझा एक्सपिरियन्स आहे जो तुमच्याशी शेअर केला. I hope यापुढे तुम्ही काळजी घ्याल. आणि चला आता या ज्या नाईफ आहेत त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते आणि वापरून बघते कशा आहेत, आणि वापरल्यानंतर परत एकदा याचा रिव्ह्यू तुमच्याशी शेअर करेल. चला,
मी फक्त कलर आणि प्रिंट बघून या नाईफ घेतल्या होत्या, पण त्याची क्वालिटीसुद्धा सुपर्ब आहे. त्याचे हँडल किंवा पकड बघा इतके मजबूत आहेत ना, आणि कलर आणि प्रिंट तर आहेत सुंदर. आणि हे जे काचेचे ऑइल डिस्पेन्सर आहे हे वापरून मला 1 महिना झाला आणि 1 महिन्यानंतर माझा एक्सपिरियन्स शेअर करायचा म्हटला तर मला खूप छान वाटले. तेल अजिबात सांडत नाही आणि खूप कमी तेल पडतं, म्हणजे जेवढं आपल्याला कमी पाहिजे ना तेवढं आपण टाकू शकतो, आणि जास्त टाकायचं असेल तर ते तर आपण कधीही टाकू शकतो. तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे किचन आणखी सुंदर दिसेल. आणि ही नाईफ स्वच्छ केली, धुवून घेतली आणि पटापट त्यांनी ऑनियन आणि टोमॅटो कट करून बघितला. आता सवय नसेल ना तर मोठ्या नाईफची तशीही भीती वाटते, तसंच माझंही आहे, मला थोडीशी भीती वाटते मोठ्या नाईफची, त्यामुळे मी अगदी हळुवारपणे कट करत होते. पण अगदी शार्प नाईफ आहे आणि पकडसुद्धा खूप मजबूत आहे. आता हे काय मध्येच, तर हे आहे रसना, जे रियांशचे फ्रेंड्स आले होते त्यांच्यासाठी तयार केलं होतं.
नेहमी ते ना संध्याकाळच्या वेळेला येतात, काही मूवी बघायची असते तर, आणि काहीतरी स्नॅक्स मी त्यांना नेहमी बनवून देते. पण आता अगदी जेवणच माझं बनलं नव्हतं, त्यावेळेत ते सगळेजण मूवी बघतात. म्हटलं आता काहीच न दिल्यापेक्षा मस्तपैकी थोडंसं थंडगार काहीतरी ज्यूस किंवा मग असं जे रसना टँग आहेत ते करून देते. मुलांनी तेच एन्जॉय केलं आणि चालू असतो त्यांचा आज ह्याच्या घरी आज त्याच्या घरी असं प्लॅनिंग चालू असतं, जसं आपण करायचो आपल्या लहानपणी तसंच. आंबे जरासे जास्त पिकले होते तर असे कट करून त्याचा रस बनवावा लागला, नाहीतर मस्त सोलरनी सोलून घ्यायचं, वरचं कवर निघतं आणि मग रस करणं जरा इझी पडतं. तर रस रेडी होता, छोलेची भाजी रेडी आहे आणि पुरी काही बनवली नव्हती, कारण पुरी अश्विनलाही खायची नव्हती आणि माझीही इच्छा नव्हती. रियांश तर काय तो कधीही खाईल. तर आम्ही मस्तपैकी जेवण केलं परत तिघांनी एकत्र मिळून आणि आता डायरेक्ट 7:30 वाजता मी व्हिडिओची सुरुवात केली, कारण त्यानंतर अश्विनचं थोडंसं काम आलं होतं आणि म्हणून संध्याकाळी कुठेही जायचं नाही असं प्लॅनिंग होतं. पण 7:30 वाजेपर्यंत त्यांचं काम संपलं आणि म्हटलं चला कुठेतरी बाहेर पडावं, तर आपला सॅटर्डे संडे दोघांपैकी एक दिवसामध्ये तर आपल्या भाज्या आणणं हे फिक्स असतं, त्यामुळे आज भाज्या आणायच्या होत्या. आणि आता सॅटर्डे असला तर खिचडी करायची होती. खिचडीचे मी तांदूळ आणि डाळ भिजत ठेवले आणि परत आठवलं की आपला कुकर खराब आहे. म्हटलं आता भाजी आणायला जातोय तर हा कुकरही एकदा दाखवून बघू, तो दुरुस्त होतोय का किंवा काय होतोय का त्याचं. तर बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर बाप रे, हा जो वाकड रोड आहे म्हणजे दत्त मंदिर रोड आहे ना, त्या रोडनी एवढं जास्त ट्रॅफिक होतं आणि आम्ही घरातून निघालो तेव्हाच आम्हाला माहिती पडलं ज्या रस्त्याने जातोय त्याचा अपोजिट जो आहे म्हणजे येण्याची साईड आहे ती तर अजूनच पॅक होती आणि आम्हाला त्याच रस्त्याने यायचं होतं. कसं बसं गेलो आम्ही दुकानात. भाजी तर काही घेणं झालीच नाही, कारण भाजी घेण्याला मध्ये रस्ताच नव्हता जाण्यासाठी, सगळं पॅक होतं. 2-3 दुकानांमध्ये कुकर दाखवला, पण 2 दुकानांमध्ये तर तो दुरुस्त होणार नाही हे सांगितलं आणि तिसऱ्या दुकानामध्ये 250 रुपये लागतील असं सांगितलं. पण तो कुकरच आम्ही 800 की 1000 रुपयाला घेतला होता. मग म्हटलं काहीच उपयोग नाही, यापेक्षा आपण स्टीलचे ट्रायप्लाय कुकर आहेत ते बघूया, नाहीतरी तसेही ते घ्यावेच लागतील. ते बघितले, पण मला वाटलं की ऑनलाईन एकदा बघावं, कारण ऑफलाईन ना कधीकधी प्राईस खूप हाय असतात अशा शॉप्समध्ये. घरी येण्यासाठी प्रचंड अशी गर्दी होती, प्रचंड ट्रॅफिक जाम होतं. मी मध्येच रस्त्यामध्ये उतरले आणि पायी पायी घरी आले, कारण गाडीवर ना तो धूळ आणि ते सगळी हवा इतकं पोल्युशन होतं की मला जराही थांबायची इच्छा झाली नाही, त्यामुळे मी पायी पायी घरी आले. रियांशला आम्ही सोबत नेलं होतं, त्यामुळे मला एकटीला घरी यावं लागलं आणि मला वाटलं की माझ्यानंतर लगेचच अश्विनही येतील, पण मला येऊन अर्धा तास झाला आणि जाम वैताग आला होता, कारण चावी माझ्याकडे नव्हती आणि मलाही इथे असं बाहेरच बसावं लागलं. चावी असली असती तर आतमध्ये जाऊन स्वयंपाक तरी केला असता. मुलं खेळत होती, त्यांना काही खेळायला काही वेळ नसतो, पण माझा ना जाम चिडचिड झाली होती सारखं बसून बसून. खूप वेळानंतर अश्विन आले, कसे बसे खूप ट्रॅफिक जॅम होतं आणि मोस्टली सॅटर्डेला इकडे असंच होतं, कधी फिनिक्स मॉलमुळे आणि कधी या दत्त मंदिर रोड आहे त्या रस्त्यामुळे छोटा रस्ता पडतो बहुतेक, कारण कन्स्ट्रक्शन कामही चालू आहे सगळीकडे. असो, तर आम्ही जेवलो आणि आता म्हटलं रात्रीचे जे 2 पार्सल मला रिसीव्ह झालेले आहेत ते तुमच्याशी शेअर करते.
तर मी परत ना 2 ऑइल डिस्पेन्सर मागवले होते, पण त्यामध्ये कुठेही मेन्शन नव्हतं की ते प्लास्टिकचे असतील. ॲक्च्युली प्राईजवरून मला थोडासा अंदाजा होता, पण मला ते फार क्यूट वाटत होते. साईडला मी फोटो शेअर करते, पण काढल्यानंतर ना प्रॉडक्ट मिसिंग होतं. जसं त्यामध्ये जो एक स्पॅच्युला दिसतोय ना तो दुसऱ्या बॉटलमध्ये आलाच नाही आहे आणि क्वालिटीसुद्धा तेवढी काही खास नाही आहे. मला वाटलं की असेल आतमध्ये म्हणून मी चेक करत होते, पण ह्याची प्राईजही I think 148 आहे. सो मला वाटलं छान मिळतील कमी प्राईजमध्ये, पण क्वालिटी बघितली आणि प्रॉडक्ट मिसिंग आहे तर तसंही ते रिटर्न करावंच लागणार आहे. त्यामुळे मी आता तुम्हाला जसं चांगलं प्रॉडक्ट असेल तर सांगते की हे प्रॉडक्ट घ्या, चांगलं आहे. तसंच जर एखादं प्रॉडक्ट मला नाही आवडलं, एखादी वस्तू मला नाही आवडलं तरीसुद्धा मला असं वाटतं की मी तेही तुम्हाला सांगायला हवं. तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की प्रॉडक्ट मिसिंग आहे म्हणून मी हे रिटर्न करत नाही आहे, तर मला त्याची क्वालिटीही अजिबात आवडली नाही. आणि तसंही आता आजच आपण प्लास्टिकबद्दल बोललो, तर प्लास्टिकच्या ऐवजी काचेचे जे कंटेनर मिळतात ना असे, ज्यामध्ये असा ब्रशवाला स्पॅच्युला असेल, तसेसुद्धा ऑप्शन आहे. आता मी पुढचा नेक्स्ट जो घेईल तो तसाच घेईल, कारण हे मला अजिबात आवडलेलं नाही आणि तुम्हालाही मी सजेस्ट करेल की तुम्हीसुद्धा घेऊ नका. हे आहे दुसऱ्या नंबरचं प्रॉडक्ट. ऑलरेडी माझ्याकडे हे आहे, जे सिंक एरियामध्ये मी लावलं आहे ना ते. तर हे आहे मल्टीपर्पज स्टँड होल्डर किंवा मग स्टोरेज रॅक किंवा स्टोरेज स्टँड आपण याला म्हणू शकतो. तर इतकं क्यूट वाटतं किचनमध्ये, बाथरूममध्ये किंवा घरामध्ये कुठेही जिथे आपल्याला असं छोटं मोठं सामान ठेवायचं असेल त्यासाठी तुम्ही हे घेऊ शकता. खूप क्यूटही आहे आणि छान वाटलं, कारण मला एक्सपिरियन्स आहे, सिंक एरियामध्ये मी लावलेलं आहे आणि बरेचदा मोठ्या बॉटल्ससुद्धा भरलेल्या असतात तर ते कॅरी करतं, म्हणजे त्याचं वजन ते पेलवतं. त्यामुळे मला वाटलं की किचनमध्ये किंवा मग बाथरूममध्ये एखादं लावता आलं तर, कारण हे 2 सेटमध्येच मिळत होतं आणि प्राईजही अगदी कमी आहे, 154 की 64 रुपीजला मला हे मिळालं. त्यामुळे हे मी तुम्हाला सजेस्ट करेल.
सगळं करता करता खरंच खूप उशीर झाला होता आणि आता उन्हाळ्याचं असंच होतं, रात्रीची लवकर.
आणि जे काही प्रॉडक्ट होते ते सगळे मी टॅग करते, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. लवकर झोप येत नाही आणि सकाळी उठायची इच्छा होत नाही. तर चला आता झोपायची तयारी करते आणि आजच्या व्हिडिओलाही इथेच मी थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि एन्जॉय करा. चला बाय.